बातमी राजकीय वर्तुळातून आहे. Eknath Shinde हेच महिलांच्या मनातले मुख्यमंत्री असल्याचं विधान शिवसेनेच्या नेत्या Neelam Gorhe यांनी केलंय. Neelam Gorhe यांच्या पुस्तकाचं नुकतंच प्रकाशन झालं आणि त्यावेळी बोलताना Neelam Gorheंनी हे विधान केलंय. या सोहळ्याला उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांचीही उपस्थिती होती. मात्र शिंदे हेच महिलांच्या मनातले मुख्यमंत्री असं विधान गोऱ्हेंनी केल्यामुळे राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलंय.
लाखो बहिणींचे भाऊ आणि महाराष्ट्राचे खऱ्या अर्थाने डेडिकेटेड मिनिस्टर, कॉमन मॅन असे एकनाथजी शिंदे साहेब. एक शब्द म्हणणार होते पण तो थांबवला मी. महिलांच्या मनातले मुख्यमंत्री, अर्थात देवेंद्रजी फडणवीस यांच्याबद्दलही आम्हाला आदर आहे, परंतु माननीय शिंदे साहेब, तुमचं वैशिष्ट्य म्हणजे तुम्ही लाडक्या बहिणींना कधीही विसरत नाही. मग ते भाषण रात्री दोन वाजता केलेलं असो किंवा दुपारी दोन वाजता केलेलं असो, सभागृहात केलेलं असो किंवा अजून मराठा आरक्षणाच्या कार्यक्रमाच्या इथे केलेलं असो.
महिलांच्या बरं Neelam Gorhe म्हणाल्या, म्हणजे आता पुरुषांशी काय देणं घेणं नाही, पण महिला समजून चुकल्या आहेत. फक्त मधाचं बोट फक्त पंधराशे रुपये देऊन, त्यामुळे महिलाही आता हे झालेत. आणि मुळात नीलमताईंनी महिलांसाठी काय केलं आहे आमच्या पक्षात राहून ते सगळ्यांना माहिती आहे.